Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास एकादशी निमित्त जाणून घेणार आहोत, कारण उद्या आहे एकादशी. आता बघा, उद्या एकादशी आहे आणि तुम्हाला कॅलेंडरमध्ये पाहायला मिळत असेल की 6 तारखेला म्हणजे शुक्रवारच्या दिवशी निर्जला स्मार्त एकादशी दिलेला आहे आणि 7 तारखेला देखील भागवत एकादशी दिलेला आहे. तर बऱ्याच जणांचं कन्फ्युजन झालेलं आहे की 6 तारखेला एकादशी आहे की 7ला आहे. मग त्याबाबतची सगळी काही माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच त्यानंतर एकादशीच्या दिवशी आपण महत्त्वाची कुठली कामं करायला हवी, कुठल्या सेवा करायला हव्या हे देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत रहा. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. तर चला माहितीला सुरुवात करूया. बघा, ज्येष्ठ मासातील एक महत्त्वाचं व्रत म्हणजे निर्जला एकादशी. पण यावर्षी 6 आणि 7 जून रोजी विभागून निर्जला एकादशी तिथी आल्यामुळे हिला भीमसेनी एकादशी देखील म्हटलेलं आहे. वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात आणि प्रत्येक एकादशीचं व्रत हे अतिशय पुण्यफळ देणारं असतं. पण ज्यांना एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी निर्जला एकादशीचं व्रत जरी केलं ना तरीही 24 एकादशीचे व्रत केल्याचं पुण्य त्या व्यक्तीला मिळत असतात. म्हणून शक्य असेल तर आवर्जून निर्जला एकादशीचं व्रत करावं. पण निर्जला एकादशीचं जे व्रत आहे ते थोडंसं अवघड आहे, कारण ह्या व्रताच्या दिवशी उपवासाचे पदार्थ न खाता अन्न पाण्याचा त्याग करून आपल्याला हा उपवास करायचा असतो. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी जर उपवास करणं शक्य असेल तरच हा उपवास करावा. अर्थात उपवास करणं शक्य असेल तर करावं, पण जर आपली काही अडचण असेल, जसं की औषध पाणी चालू असेल आणि आपल्याला उपवास झेपतच नसेल तर मग उपवास नाही केला तरीही हरकत नाही, पण मग सेवा मात्र आपण करू शकतो. पण निर्जला एकादशीच्या नावातच निर्जला म्हणजे काय, तर अन्न पाण्याशिवाय उपवास करणे म्हणजेच निर्जला एकादशी, कारण इतर एकादशीला आपण उपवासाचे पदार्थ वगैरे खात असतो. तर बघा, या वर्षी ही जी तिथी आहे ती 2 दिवसात विभागून आल्यामुळे हे व्रत कधी करावं याबाबत देखील अनेकांना प्रश्न निर्माण झालेला आहे. तर बघा, हा जो संभ्रम निर्माण झाला आहे तो दूर करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण स्मार्त आणि भागवत यातील भेद काय आहे ते जाणून घेऊया. तर दिनदर्शिकेवर दाखवल्यानुसार 6 जून रोजी शुक्रवारी स्मार्त निर्जला एकादशी असा उल्लेख आहे. ही एकादशी 6 जून रोजी पहाटे 4:28 सुरू होणार आहे. ही जी एकादशी आहे ती 6 जून रोजी 4:28 सुरू होणार आहे. त्यामुळे तिथी सुरू होऊनही ती सूर्योदय पाहणार आहे आणि तो जो दिवस असणार आहे सूर्योदय पाहण्याचा तो 7 जूनचा आहे. आता 6 जून रोजी जरी एकादशीचा उल्लेख असला तरीही 6 जून रोजी 4:28 ही तिथी सुरू होणार आहे. त्यामुळे जर सूर्याने पाहिलेली जी तिथी आहे ती 7 जूनच असणार आहे. म्हणून तिथीनुसार 7 जूनची जी तिथी आहे तीच nirjalaekadashi म्हणून व्रतासाठी ग्राह्य धरली जाणार आहे. या दिवशी उपवास आणि उपासना करायची आहे असं शास्त्र संकेत सांगत आहे. आता जी तिथी सूर्योदय पाहते तीच तिथी आपल्याकडे ग्राह्य धरली जाते. म्हणजे एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली असली तरीही तिने दुसऱ्या दिवशीचा सूर्योदय पाहिलेला असेल तर ती तिथी पाळली जाते. आणि दिनदर्शिकेवर देखील सूर्योदय पाहिलेल्या तिथीवरच भागवत धर्माचे ध्वजचिन्ह आपल्याला पाहायला मिळत आहे. आता भागवत धर्म पाळणारे वारकरी बांधव त्यालाच भागवत एकादशी म्हणत असतात, वैष्णव उदय तिथी मानतात. त्यामुळे स्मार्तवाले जिथून तिथी सुरू झाली ती तिथी मानतात आणि व्रत सुरू करतात. हा तो ह्या दोन गोष्टींमधला फरक आहे. तर आता एकादशी 6ला आहे की 7ला आहे या संभ्रमात न पडता आपल्याला 6 तारखेला देखील विष्णू पूजा करायची आहे आणि जर तुम्हाला व्रत करायचं असेल तर ते 7 तारखेला करायचं आहे, एवढं या ठिकाणी लक्षात घ्या. आता असं देखील म्हटलं जातं की स्मार्त म्हणजे जे लोक वेदांवर, श्रुती, स्मृती, पुराण यांच्या प्रमाणाला मानतात, ज्यांना वैदिक धर्माचं ज्ञान आहे ते स्मार्त एकादशी पाळतात. थोडक्यात ऋषीमुनी आणि कर्मकांड करणारे योगी स्मार्त एकादशी करतात आणि वैष्णव म्हणजे जे विष्णू भक्त आहेत, संसारी आहेत, ते सूर्याने पाहिलेली तिथी ग्राह्य धरतात, म्हणजेच भागवत एकादशीचं व्रत करतात. म्हणून आपल्या सगळ्यांनी एकादशीचं जे व्रत आहे ते 7 तारखेलाच करायचं आहे. पण 6 तारखेला देखील आपल्याला विष्णू भगवानांची सेवा आराधना करायची आहे. कारण दिवस कुठलाही असो त्या दिवसाला आपण जेव्हा जेव्हा देवाची भक्ती करतो, देवाची उपासना करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला 100% प्राप्त होतच असतं. तर आता थोडक्यात सांगायचं झालं तर 6 जून रोजी विष्णू पूजा आणि 7 जून रोजी उपवास आणि उपासना आपल्याला करायची आहे. आता एकादशीच्या दिवशी कुठली महत्त्वाची कामं केली जातात हे देखील आपण बघूया. आता ही जी कामं सांगणार आहे ती तुम्ही दोनही दिवशी करू शकतात, म्हणजे 6 तारखेला देखील करू शकतात आणि 7 तारखेला देखील करू शकतात. तर बघा, आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य असेल तर ठीक आहे, पण ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर सूर्योदय होण्यापूर्वी आपली अंघोळ वगैरे झालेली असावी एवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यासोबतच जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते गंगाजल देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकू शकतात. असं केल्याने आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्य पदरी पडत असतं, त्यामुळे तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते तुम्ही टाकू शकतात. आता त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्या घरामध्ये संपूर्ण हळदीचं पाणी शिंपडायचं आहे किंवा गंगाजल असेल, गोमूत्र असेल तर ते शिंपडलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे, हळदीने त्या ठिकाणी स्वस्तिक काढायचा आहे आणि आपला जो उंबरठा आहे त्यावर हळदीचं लेपन देखील करायचं आहे. आणि अंगणामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा आहे, तो तुम्ही तुपाचाही लावू शकतात किंवा तेलाचा लावला तरीही चालणार आहे, पण त्यामध्ये चिमूटभर हळद मात्र आपल्याला न विसरता टाकायचीच आहे. आता ह्या गोष्टी आपण गुरुवारी देखील करत असतो आणि एकादशीच्या दिवशी देखील करत असतो, त्यामुळे तुम्हाला 6 आणि 7 दोनही दिवशी ह्या गोष्टी करायच्या आहे. जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करू शकतात. आता हे झाल्यानंतर काही ठिकाणी आपल्याला आवर्जून पुन्हा स्वस्तिक काढायचा आहे. ते कुठे, तर आपल्या तुळशी मातेजवळ आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे, कारण तुळस म्हटलं तर विष्णुप्रिय आहे आणि ही जी एकादशीची तिथी आहे ती विष्णू भगवानांना समर्पित आहे आणि जेव्हा आपण तुळशी मातेची सेवा करू तेव्हाच भगवान विष्णू देखील आपल्याला आशीर्वाद देतील. त्यामुळे तुळशी मातेजवळ तुळशीला स्पर्श न करता, धक्का न लावता आपल्याला जिथे जागा मिळेल तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. मग तुम्ही ते कुंडीवर काढू शकतात किंवा मग खाली थोडीशी जागा असेल तर त्या ठिकाणी जरी काढलं तरीही चालेल. आता बऱ्याचदा आपण रांगोळीने स्वस्तिक वगैरे काढतो, पण शक्य असेल तर हळद आणि तूप एकत्र करून तुम्ही अशा प्रकारचं स्वस्तिक काढू शकतात. त्यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आहे तिथे साक्षात अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्या ठिकाणी देखील तुम्ही अशा प्रकारचं एक स्वस्तिक काढायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपल्या दिवसाची सुरुवात झाली तर निश्चितच आपल्या घरातलं वातावरण प्रसन्नतेचं होण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आता देवपूजा सकाळीच व्हायला हवी, पण वेळेनुसार जर तुम्ही थोडं उशिरा करत असाल तर हरकत नाही, पण पूजेमध्ये आपल्याला पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करायचा आहे. त्यासोबतच बाळकृष्णाच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्हाला पुरुषसूक्त म्हणायचा आहे. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जरी तुम्ही केला तरीही चालणार आहे. बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, पण नसेल तर तुम्ही स्वामींची मूर्ती असेल त्यावर केला तरीही चालेल, किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर जरी तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला शंखाचा वापर करायचा आहे. म्हणजे जे काही पंचामृत असेल किंवा जे काही दूध पाणी तुम्ही घेतलं असेल ते त्या शंखामध्ये भरायचं आणि मग शंखाच्या साहाय्याने हळूहळू ते पाणी बाळकृष्णाच्या मूर्तीवर सोडायचं आणि मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही उपासना करून बघा आणि ते तीर्थ घरातील सगळ्या सदस्यांना प्यायला द्या. त्यासोबतच थोडं थोडं घरातही शिंपडा, नक्कीच घरातली सकारात्मकता टिकून राहण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर आपण जो देवाजवळ दिवा लावणार आहोत त्या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. अशा प्रकारे हळदीचा दिवा आपल्याला देवासमोर लावायचा आहे. त्यानंतर बघा, तुळशीजवळ देखील आपल्याला काही गोष्टी ठेवायच्या आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, कारण तुळशीचं निर्जला व्रत असतं. आता प्रत्येक एकादशीला तुळशी मातेचं व्रत असतं आणि ते भंग होऊ नये म्हणून आपण तुळशीला जल अर्पण करत नाही. इथून मागे तुम्ही केलं असेल तर हरकत नाही, कारण तेव्हा आपल्याला ठाऊक नव्हतं, पण आता माहीत झालं आहे तर हा नियम पाळणं बंधनकारक आहे. पण आपण तुळशी मातेची सेवा नक्कीच करू शकतो. तुम्हाला सेवेमध्ये काय करायचं तर तुम्ही तुळशी मातेसमोर तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकतात, मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक काढू शकतात. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची एक माळ जप देखील करू शकतात. त्यासोबत तुळशी मातेजवळ आपल्याला उद्या 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्या 1 रुपयाच्या नाण्याची हळदी कुंकू अर्पण करून, अक्षता अर्पण करून, फूल अर्पण करून पूजा करायची आहे आणि तिला माता लक्ष्मी मानायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ती जी माती आहे तुळशी मातेची, त्यामध्ये हा कॉईन आपल्याला खोचून द्यायचा आहे. अशा प्रकारे हा छोटासा उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला तुळशी मातेसमोर मिळणार आहे.
त्यानंतर बघा, सेवेमध्ये म्हणायचं झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अतिशय प्रभावी आहे, तो तर आपल्याला म्हणायचाच आहे. पण दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे मोबाईल असेल तर तुम्ही त्यावरही ऐकू शकतात, पण जी छोटी पोथी मिळते किंवा जे छोटं पुस्तक मिळतं ते जर असेल तर त्यामध्ये बघून तुम्ही स्वतः म्हणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा द्विगुणित असा लाभ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे ही सेवा देखील तुम्ही करू शकतात. माता लक्ष्मीची देखील विष्णू भगवानांसोबत सेवा केल्याने आपल्याला आर्थिक अडचणींपासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे तुम्ही श्री सुक्तम, पुरुष सुक्तम दोन्ही म्हणू शकतात, माता लक्ष्मीचीही आराधना करू शकतात. पूजेमध्ये आपल्याला पिवळ्याच गोष्टींचा जास्तीत जास्त समावेश करायचा आहे. पिवळी फुलं, पिवळा प्रसाद, त्यासोबतच आपण जे आसन टाकत असतो ते जरी आपण पिवळ्या रंगाचं टाकलं तरीही चालणार आहे, किंवा आपण स्वतः जरी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आणि विष्णू भगवानांच्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरात गेलो तर निश्चितच त्याचा देखील सकारात्मक अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर बघा, तुळशीच्या बाबतीत आपल्याला दोन चुका अजिबात करायच्या नाही. त्यातली पहिली चूक म्हणजे बऱ्याच जणांना ठाऊक नसतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला ते लोक जल अर्पण करतात. पण आता इथून मागचं सोडून द्या, पण इथून पुढे तुळशीला एकादशीच्या दिवशी कधीही जल अर्पण करू नका. त्यासोबतच दुसरी चूक म्हणजे तुळशीला स्पर्श करणे. तुळशी मातेला एकादशीच्या दिवशी साधं स्पर्शही करायचं नाही, पानं तोडायचे नाही किंवा मंजिरी ज्या असतात त्या देखील आपल्याला तोडायच्या नाही. पूजेसाठी जर तुम्हाला तुळस हवी असेल तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून घेऊ शकतात किंवा फुलावाल्यांकडे देखील तुळस मिळते, ती जरी तुम्ही आणली तरीही चालणार आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही स्पर्श करू नका. त्यानंतर बऱ्याचदा तुळशी मातेला आपण हळद अर्पण करत असतो, तर एकादशीच्या दिवशी चुकूनही हळद देखील तुळशी मातेला अर्पण करू नका. तर ह्या ज्या 2-3 चुका आहेत त्या आपल्याला काटेकोरपणे टाळायच्याच आहे. त्यानंतर बघा, केळीच्या झाडाची पूजा करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आवर्जून केळीच्या झाडाची पूजा करा. केळीच्या झाडाला दूध, गूळ आणि पाणी हे जर एकत्र करून आपण अर्पण केलं तर आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. त्या ठिकाणी बसून आपण जर विष्णू सहस्रनाम वाचलं तर त्याने माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर स्वामी भक्त हो, एकादशी कधी आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजलं आहे आणि कुठली कामं करायची हे देखील समजलं आहे. तर तुम्ही 6 आणि 7 दोनही तारखेंना ह्या गोष्टींचा समावेश करू शकतात आणि त्याचा लाभही घेऊ शकतात. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.